नमस्कार, जय गुरुदेव. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गुरुपौर्णिमा विशेष गुरुदेवाचे सुंदर भजन आपण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळण या अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या उंबराची मुळी, या उंबराची मुळी, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायान माझ्या. या उंबराची मुळी, या उंबराची मुळी, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायान माझ्या. या उंबराच खोड, या उंबराच खोड, बसायला केलं पीड हो गुरुरायान माझ्या, बसायला केलं पीड हो गुरुरायान माझ्या. या उंबराच खोड, बसायला केलं पीड हो गुरुरायान माझ्या, बसायला केलं पीड हो गुरुरायान माझ्या. या उंबराचा चीक, या उंबराचा चीक, माझ्या देहात केला पाक हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात केला पाक हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात केला पाक हो गुरुरायान माझ्या. या उंबराची फांदी, या उंबराची फांदी, कस लावल नांदी हो गुरुरायान माझ्या, कस लावल नांदी हो गुरुरायान माझ्या, कस लावल नांदी हो गुरुरायान माझ्या. या उंबराचा पाला, या उंबराचा पाला, माझ्या देहात केला काला हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात केला काला हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात केला काला हो गुरुरायान माझ्या. या उंबराचा शेंडा, या उंबराचा शेंडा, माझ्या देहात लावला झेंडा हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात लावला झेंडा हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात लावला झेंडा हो गुरुरायान माझ्या. या उंबराची मुळी, या उंबराची मुळी, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायान माझ्या, माझ्या देहात लावली जाळी हो गुरुरायान माझ्या. धन्यवाद.